मदत करायला ते मदत करायला तुमचे काम कुठले असू द्या, पंचायत समितीचे सदस्य आपल्या झाल्यानंतर, सभापती आपल्या झाल्यानंतर, जिल्हा परिषदचा मेंबर आपल्या झाल्यानंतर, मी सगळे तुम्हाला काम करायला तुम्ही कधी अडचण येऊ देणार नाही, लक्षात ठेवा. आम्ही चोवीस तास तुमच्यासाठी. हे तरी काय काम करणार? एखादं काम पोलीस स्टेशन इकडे लपून जाणार, बघा म्हणून तुमचं काय आहे म्हणून. असं नाही की तुमच्या सोबत येईल. म्हणून मित्रांनो, पाच वर्षासाठी एक चांगला उमेदवार आहे, जे आमचा मित्र पक्ष आहे काँग्रेसचा. आम्ही कशाला आलो इथं भाषण करायला की आमचा मित्र पक्ष आहे, आम्हाला आघाडी करण्याचे आदेश उद्धव बाळासाहेब ठाकरे बरोबर आहे काँग्रेस पक्षाला. घडी आणि शिवसेना शिंदे बरोबर आम्हाला जाण्याचे आदेश नाही, म्हणून मी या ठिकाणी प्रचाराला आलो. आणि मी उमेदवार युती केली म्हणून मी जाहीर केलं, आमच्या पक्षाध्यक्षाला सांगितलं की एक जागा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेला आम्ही सोडून दिली, पण मला तुम्ही सर्वांचे कोणी पुरे हातगाव वाशाकडून आपल्याला मला आश्वासन पाहिजे की आपण प्रचंड मताने सुरेशला निवडून देण्या की नाही सांगा बा. सगळे पंजेच पंजे दिसायचे आणि मग एक पंजा आणि मशाल, सब वोट एक एक निकालने का, बाहर का वोट लाने का, हाँ, और पूरे के पूरी वोटिंग करा के लेने की, और सामने वाले को बताने का यहाँ का एक मेंबर भी गए हुआ है उधर अपना, हाँ, उसके वास्ते जायला झाले काय को जाना, तुला काम देतो, तुला निधी देतो. आता त्याने सांगितलं, आता जेवढे माणसं गेले, शिंदेगण गेले, काही राष्ट्रवादी म्हणजे इथं राहिले, हे माणसं आम्ही घडलं. अरे हमारे पास फैक्ट्री आदमी बनाने के कार्यकर्ते बनाने का और करेंगे, अजून माणसं तयार करू. आम्ही काय हिंमत हारणार आहेत का? मरुस्तर राजकारण करणारे आणि अशा लोकांना थोडं शिकणार. हम थोडी ती मस्जिद की इमाम है, राजकारण करणे.
हा, वेळ आल्यानंतर बरोबर हिशोब करू नये याचा. आता वेळ आहे, आता बरोबर हिशोब करायचा. आता असे माणसं पुन्हा हे लोकाला आपल्या भागाचं नेतृत्व करण्याचे जे चुकी माणूस तुम्हाला धोका देणार नाही याची गवाही मी तुम्हाला. धाडशी मोकळा आहे, अर्धे रात्राला तुम्ही फोन करा, बोला, तुमच्या कामासाठी धावत येणार आहे. आणि हे ज्या दिवशी निवडून आला दुर्दैवाने समजा जे घरी बसेल तो पुन्हा चहाचा कप सुद्धा भेटणार नाही यार. तो मित्रांनो, हे संधी घेऊ नका. आता हे खिंड आहे ना, खिंडीत सापडलेलं आहे, उतरवलेच नाही, सोडलाच नाही त्याने, पताच लागू देत नाही कोणाला. माणूस मतलबी फार आहे. मतलब निघाला की फोन पण करणार, बोलणार पण नाही. आणि मतलब असला तर काही करायची नाही. तर असे मतलबी माणसं त्याला आपण मोठं केलं. असे स्वार्थी माणसं जे आपल्याला स्वार्थ, आपला स्वार्थ पूर्ण करण्यासाठी आपल्यासाठी राजकारणाची खेळी करून आपला स्वार्थ साधायचा, असे माणसाला आपण कृपा करून मताचा माध्यमातून ह्याला शक्ती देऊ नका. हे आपण लक्षात ठेवला पाहिजे तरुण मित्रांनो. हे माणसं काही कामाचे नाही, हे समाजाच्या कामाचे नाही, हे जनतेच्या कामाचे नाही. हे आपला स्वार्थ, एक पेट्रोल पंप, दो पेट्रोल पंप, एखादी योजना, एखादी दुसरी योजना. मला काय कळलं नाही की माझे पत्रातून दोन कोटी रुपयाचं अनुदान यांनी उचललं, मलाच सांगितलं. ते पत्र न्यायचं, तयार करून माझी सही घ्यायची, मला वाचून द्या, आणि असं उचलायचं आणि म्हणायचं चला ते पणांचं सेक्रेटरी पत्र त्याच्या हातात, आम्ही त्याच्या मागं मागं आणि ते पत्र दिलंय. ते मला प्रश्न विचारू लागला सेक्रेटरी, मला काय माहितीच नाही ना. आणि म्हणलं काय, तो हे सगळं ते सांगत होतं की असं असं आहे, कंप्लीट झालं, ते सबसिडी.